भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त शाक्य विकास मंडळ ट्रस्टच्या वतीने बुद्धरूप प्रतिष्ठापना भव्य शांती संदेश यात्रा शाक्य विकास मंडळ ट्रस्ट व सुजाता महिला संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त पांडवनगर येथील शाक्यमुनी बुद्ध विहारामध्ये थायलंड येथून आणलेली भगवान गौतम बुद्धांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक अशोक घिवरे यांच्या हस्ते करण्यात आली होती. तसेच शांती संदेश यात्राही काढण्यात आली होती. यावेळी सामूहिक बुद्धवंदना करून व उपस्थितांना खीर वाटप करण्यात आले. यावेळी आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते वसंतदादा साळवे यांनी बुद्ध धम्मपर मार्गदर्शन केले.
धम्मं शरणं गच्छामि.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.